नमस्कार, शिवस्वी इन्फॉर्मेशन यूट्यूब चॅनलमध्ये आपलं परत एकदा स्वागत आहे. आज आपण पाहणार आहोत अण्णासाहेब पाटील आर्थिक महामंडळ जो LOI असतो, LOIमधील जर आपलं काही बदल करायचं असतील, जसे की आपलं व्यवसायाचं नाव असेल, कर्ज रक्कम असेल, बँक डिटेल्स असेल, क्लेमचे डिटेल्स किंवा इतर कागदपत्रामध्ये आपल्याला काही अडचण आली असेल तर आपल्याला काय करायचं ह्या संदर्भातला व्हिडिओ आहे. तर आपण चालू करूया. गुगलवरती गेल्यानंतर तुम्ही वेबसाईट आल्यानंतर पहिले जी वेबसाईट आहे त्याला क्लिक करून घ्या. क्लिक केल्यानंतर आपल्याला नवीन पेज ओपन होणार आहे. इथं आपल्याला ही काही सूचना आहेत त्या तुम्ही बाहेर पडा त्या सूचनेतून. त्यानंतर इथं आपल्याला लॉग इन करू शकता. आपला जो युजर नेम म्हणजेच आधार नेम आहे त्याचा पासवर्ड, तो कॅपचा टाकायचा आहे आणि लॉग इन करून घ्यायचं आहे. लॉग इन केल्यानंतर आपल्याला ग्राहक तिकीटवरती क्लिक करायचं आहे. त्याच्यानंतर इथं आपल्याला परत एकदा लॉग इन करायचं आहे. आपला जो आधार नंबर आहे तो नंबर टाकून घ्यायचा आहे. जो आपला पासवर्ड आहे तो पासवर्ड टाकायचा आहे. नसेल तर तुमच्या मोबाईलवरती एक OTP जाईल, तिथं लॉग इन होणार आहे. ज्यानंतर इथं आपण पूर्वी एक केलेलं आहे, अजून एकदा तिकीट जनरेट करायचं आहे तर तिकीट कार्डावरती जायचं आपल्याला. तर इथं तुम्ही पाहू शकता तिकीट वाढवा कसं करायचं आहे. तर आपलं काय आहे, जो प्रॉब्लेम आहे तुम्ही तो इथं मेन्शन करू शकता. जसे की डॉक्युमेंट असेल, कर्ज रक्कम असेल, त्यानंतर ॲप्लिकेशनमध्ये फॉर्म असेल, त्यानंतर आपला जिल्हा, तालुका, गाव जे काय असेल ते निवडून घ्यायचं आहे आपण. ते बघू शकता तुमचा जो आहे तो तुम्ही इथं निवडायचा आहे. आपलं गाव वगैरे निवडा आणि त्यानंतर आपल्याला खाली जो आहे कागदपत्र तिथं आपल्याला त्याच्या संदर्भातलं एक म्हणजे जो आपलं हे आहे प्रोजेक्ट रिपोर्ट आहे तो रिपोर्ट आपल्याला इथं सबमिट करायचा आहे ॲडिशनल, म्हणजे आपण जे नवीन केलं त्याचे चेंजेस. आणि त्यानंतर खाली जे बॉक्स आहे त्या बॉक्समध्ये आपल्याला काय चेंजेस केलेत तेही फिट करून टाकायचं आणि सबमिटवरती क्लिक करायचं. सबमिटवरती क्लिक केल्यानंतर आपल्याला इथं दिसून येणार तर आपलं तिकीट जनरेट झालेलं आहे. त्यानंतर आपल्याला ह्याचा मेल येणार आहे की प्रॉब्लेम तुमचा जो काय आहे तो क्युरेज सॉल्व्ह झालेला आहे. व्हिडिओ आवडल्यास चॅनेलला लाईक करा, सबस्क्राईब करा, कमेंट करा, शेअर करा आणि बेल आयकॉनवर क्लिक करा. धन्यवाद. Thank you. Jai Hind, Jai Maharashtra.